नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल 60 ते 80 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ झालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 5500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती 9 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 6175 रुपये, सर्वसाधारण दर होते 6251 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, 18 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, 1125 क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 5655 रुपये, सर्वसाधारण दर होते 6115, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर मानोरा 20 क्विंटल लाल तुरीची आवक होती, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6340 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, 150 क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 5990 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये.
कमीत कमी दर 6340 रुपये सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर, कमीत कमी दर 5800, सर्वसाधारण दर होते 5850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये.
मित्रांनो, या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये थोडासा दबाव बघायला मिळालेला असून जवळपास 50 ते 60 रुपये प्रति क्विंटल मागे या ठिकाणचे तूर भाव घटलेले आहेत.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, 1000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये सर्वसाधारण दर निघालेले आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6720 रुपये.
त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर, आवक आलेली होती 1369 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6450, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, या ठिकाणी देखील जबरदस्त 3000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6444 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, या ठिकाणी 880 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6755 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, 215 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये सर्वसाधारण दर निघालेले आहे 6145 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6290 रुपये.
या ठिकाणी मित्रांनो तूर बाजारभावामध्ये काल थोडीफार वाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, 2454 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6211, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6523.
त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून बाजार समिती चोपडा, कमीत कमी दर 5205 रुपये सर्वसाधारण दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये.
त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, 70 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5450, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5850.
त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली, आवक आलेली होती 75 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6200 रुपये सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6390 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, तूर लाल 65 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 5450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5550.
त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, या ठिकाणी देखील 2400 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर 6350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6825 रुपये.
त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली, 22 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला.
त्यानंतर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. आवक आलेली होती 100 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6410 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 1105 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6750 रुपये. या ठिकाणी देखील 100 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली असून या ठिकाणचे उच्चांकी बाजारभाव जवळपास 6800 रुपयापर्यंत काल मिळालेले आहे. त्यानंतर बाजार समिती वाशिम 1800 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5570 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6410 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक 1020 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 211 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6125 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6260 रुपये. त्यानंतर परतूर बाजार समिती आवक आलेली होती 10 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर लाल, आवक 30 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6210 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6050, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6101 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. 56 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6051 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6270 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल 50 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6225 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती 30 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5125 रुपये, सर्वसाधारण दर 5850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. तूर लोकल 20 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6090 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर. आवक आलेली होती या ठिकाणी 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6190 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना, तूर पांढरी जबरदस्त 900 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा 1 क्विंटल पांढऱ्या तुरीची फक्त आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 61 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6545 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6590 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर. तूर पांढरी कमीत कमी दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 5450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा अमरावती. 56 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. 260 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6370 रुपये. त्यानंतर बाजार समिती परभणी 26 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6310 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी 124 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6375 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मित्रांनो काल स्थिरता बघायला मिळालेली असून तर काही ठराविक बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.